अकोल्यातील रस्त्यांवरील भेगांमुळे दुचाकीचा अपघात झाला. या घटनेत एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी आहे. akot अकोला रस्त्यावर हा अपघात घडला असून जखमींवर उपचार सुरू आहेत. अकोल्यात रस्त्यावरील भेगांमुळे मोठा अपघात घडला आहे. akot अकोला रस्त्यावर काल रात्री उशिरा झालेल्या या अपघातात एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. राहुल सुरेंद्र गवळी आणि चेतन तायडे हे दोघे दुचाकीवरून अकोल्याहून रेलधारेल गावाकडे जात होते. प्रवासादरम्यान दुचाकीचे चाक रस्त्यावरील भेगेमध्ये अडकले. त्यामुळे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. दुचाकी थेट समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकली. या भीषण अपघातात राहुल गवळी यांचा जागीच मृत्यू झाला, तर चेतन तायडे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे रस्त्यावरील भेगांमुळे निर्माण झालेल्या धोकादायक परिस्थितीवर लोक संताप व्यक्त करत आहेत. नागरिकांनी प्रशासनाला वेळोवेळी रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी केली आहे. मात्र अद्यापही त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने निष्पाप नागरिकांना जीव गमवावा लागत आहे. प्रशासनाने या प्रकरणी तातडीने दखल घेऊन रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. अकोला पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.